हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये Sprichual journey 888. कसे आहात सगळे? छान ना? Thank you so much. बघूया आजच्या 24 तासांची एनर्जी कशी आहे. तर ही रीडिंग कशी वाटते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बघूया आजच्या 24 तासांमध्ये तुमची एनर्जी कशी असेल. Thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे आपले मेसेजेस आहेत, जे व्हिडिओज आहेत ते तुमच्या रिलेटिव्सपर्यंत किंवा जे तुमचे फॅमिली फ्रेंड्स आहेत सगळ्यांपर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या आयुष्यात पुढं जाण्यासाठी मार्ग मिळेल आणि एखाद्या त्यांच्या मनातला त्यांचा जो प्रश्न असेल त्या प्रश्नाचं उत्तर मिळण्यासही सोपं जाईल. तर त्यांच्यापर्यंतही हे मेसेजेस पोचवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. 24 तासात, या येणाऱ्या 24 तासांमध्ये तुमची एनर्जी कशी असेल? Thank you. Controlling the mind. येणाऱ्या 24 तासांमध्ये तुम्ही खूप पीसमध्ये असणार आहात, खूप शांत असे, खूप छान असं हे आहे, छान छोटं श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णांचं असं छोटंसं बालपणीचं हा जो फोटो आहे खूप अट्रॅक्ट करतोय मनाला, खूप छान असं प्रफुल्लित करतोय, उत्साह देणारा आणि आनंद देणारा आहे. असंच तुमचं असणार आहे. येणाऱ्या 24 तासांमध्ये तुमचं मन, तुमची बुद्धी जी अशी लहान मुलासारखी अशी, म्हणजे मला जे इंट्युशन्स येतात त्याचप्रमाणे मी तुमच्याशी हे कार्ड रीड करत असते. तर तुमचे पक्षी असतील तुमच्या आजूबाजूला हे करणारे, म्हणजे तुमचं मन आणि तुमची जी बुद्धी ती लहान मुलासारखी, अगदी तुम्ही एक ह्याच्यामध्ये जाणार आहात. प्रत्येक माणसांमध्ये एक लहान मूल लपलेलं असतंय, तेच लहान मुलाचं जे सारखीच तुमची जी ॲक्टिव्हिटीज आहे, तुमचं जे मन आहे ते तुमचं असे खूप छान स्तब्ध निरागस 24 तासांमध्ये, ह्या 24 तासांमध्ये तुमची एनर्जी अशी निरागस असणार आहे, हळवी आणि खूप छान स्वतःमध्ये मस्त आणि निसर्गाच्या सानिध्यात असे असणार आहे. आणि स्वतःचं मन, तुमचं मन आणि हे सगळं तुमचं कंट्रोल, म्हणजे कंट्रोलिंग the mind हा मेसेज जरी असला तरीसुद्धा श्रीकृष्णांचे जे हे आहे ते हेच सांगते की तुम्ही खूप छान पीसमध्ये, शांततेत आणि एका तुमच्या ह्याच्यामध्ये राहणार आहात स्वतःसाठी. मोरपिसाची सुद्धा एनर्जी आहे इथं, खूप अट्रॅक्ट करते हे कार्ड आणि तुमचं मन खूप हळवं येणाऱ्या 24 तासांमध्ये तुम्ही खूप असे हळवे, तुमच्या मनात ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही स्वतःशीच बोलताय, स्वतःला सांगताय की तुम्हाला काय करायचं होतं, तुम्ही काय करताय, तुम्हाला काय करायला पाहिजे, म्हणजे स्वतःशी बोलताय तुम्ही, जर सेल्फ लव्ह करताय आणि स्वतःशी बोलताय की तुमचं काय राहून गेलं आणि तुम्हाला काय करायला पाहिजे. या गोष्टीसुद्धा तुम्हाला येणाऱ्या 24 तासांमध्ये स्वतःशी कनेक्ट होत आहे. हे मला इथं सांगायचं आहे की तुमच्या स्वतःशी तुम्ही कनेक्ट होत आहे. तुमच्या मनात जे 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 प्रश्न आहेत ते बाहेर येत आहेत. आजपर्यंत बरेच वेळा तुम्ही ते सांगण्याचा, बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आहे, ते नाही झाले. पण आता तुम्ही कसं असते, बरेच वेळा आपल्या मनात प्रश्न असतात स्वतःबद्दलचे, पण आपण दुसऱ्यांना नाही सांगू शकत, पण आपण स्वतःला तरी विचारू शकतो. स्वतःमध्ये आपली सोल, आपले इंट्युशन्स जे आहेत त्या इंट्युशन्सशी तुम्ही कनेक्ट होताय आणि तुम्ही येणाऱ्या 24 तासांमध्ये आणि तुमचं मन त्याच्याशी असं एकरूप होतंय तुमच्या इंट्युशन्सशी, असं मला मला सांगायचं आहे. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ग्रॅव्हिटी, मी तुम्हाला तेच म्हटलं, इथं न येणाऱ्या 24 तासांमध्ये तुम्ही तुमचं मन हळवं आणि अगदी असं हे होणार, निरागस असं तुम्ही स्वतःशी कनेक्ट होताय. तुमच्यातलं जे प्रेम आहे, तुमच्यातलं जो म्हणजे माया आहे, प्रेम आहे, हार्ट चक्रा हिलिंग आहे. येणाऱ्या 24 तासांमध्ये तुमचं हार्ट चक्र हील होतंय. तुमच्यातलं जे प्रेम आहे निसर्गाबद्दल असेल, प्राण्यांबद्दल असेल, तुमच्या आजूबाजूला म्हणजे जे ज्या ज्या याच्याबद्दल तुमचं प्रेम आहे, ज्या हार्ट चक्र ओपन होत व्हायला लागलं, हील व्हायला लागलं की आपण अट्रॅक्ट होतो निसर्गाशी, आपण अट्रॅक्ट होतो स्वतःशी, कनेक्ट होतो. आणि ह्यामुळं आपल्यातली जी पॉवर आहे, जी ऐकण्याची आणि हे स्वतःला कंट्रोल करण्याची, स्वतःला कंट्रोल म्हणण्यापेक्षा स्वतःची इनर स्ट्रेंथ, जी आतली शक्ती आहे ती वाढवण्याची हे पॉवर असते. तसंच तुमचं ह्या ह्याच्यामध्ये येणाऱ्या 24 तासांमध्ये तुमची इनर स्ट्रेंथ वाढते, तुम्ही स्वतःशी कनेक्ट होताय, तुमची इनर स्ट्रेंथ वाढते. तुमचं जे रेग्युलर जे तुमचं दररोजचे तुमचे जे काम आहे ते काम तुम्ही अगदी आनंदाने तुम्ही ते काम करताय. काम असेल, तुमचं जे रुटीन आहे, रुटीन काम म्हणण्यापेक्षा तुमचं जे रुटीन आहे ते तुम्ही खूप छान आणि पीसफुली, शांतपणे, अगदी मस्त तुम्ही ते करताय. कशाचाही स्ट्रेस नाही आहे, ताण नाही आहे, मनावर कुठलंही दडपण नाही आहे, नाही न अगदी छान, अगदी रिलॅक्स होऊन तुम्ही जे तुमच्या हातात काम आहे ते करताय. आणि जेव्हा ते पूर्ण होईल तेव्हा तुमच्यात एकदम रिलॅक्सेशन असेल, एकदम शांत पीसफुली असं तुम्हाला वाटेल. Thank you so much. Executive Krishna.
तुम्ही समर्पित होताय, श्रीकृष्णांना समर्पित होताय. आणि तुमचं जे हे आहे, मी तुम्हाला इथं तेच सांगितलं, तुमचं जे काम आहे किंवा तुम्ही जे काही करताय त्याला तुम्ही समर्पित होताय, तुम्ही समर्पित होताय, सरेंडर करताय तुम्ही स्वतःला. म्हणजे नाही हां ठीक आहे, कंट्रोल कुठलं नाही, अगदी फ्लो होऊन सगळं शांतपणे जे हातात आहे ना ते शांतपणे तुम्ही करताय आता. आणि तुमच्या नात्यामध्ये, तुमच्या प्रेमामध्ये, प्रेम ही तुमचं ह्या 24 तासाच्या एनर्जीमध्ये हेही दिसतंय की तुम्ही खूप असं निसर्गाशी तर कनेक्ट होतायच, पण तुमच्या प्रेमाला सुद्धा तुम्ही सरेंडर करताय. तुमच्या नात्यामधलं जे प्रेम आहे आणि तुमच्या नात्यातला जो विश्वास आहे, एकमेकांबद्दलचा आदर आहे आणि एक तुमच्यातली जी बॉन्डिंग आहे ते बॉन्डिंग वाढते. त्यांच्याशी रेझोनेट होत मेसेज त्यांनी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण प्रत्येकाची एनर्जी वेगळी असते, इथे वेगळी एनर्जी आहे, इथं वेगळी एनर्जी आहे, प्रत्येकाची एनर्जी वेगळीच असते. आणि तुमच्या नात्यातलं बॉन्डिंग वाढते. येणाऱ्या 24 तासांमध्ये जे तुमच्यात काही गैरसमज झालेले असतील का, कशामुळेही जे गैरसमज झाले असतील ते गैरसमज संपतायत आणि तुम्ही पुन्हा पुन्हा तुमच्यातलं एक जे बॉन्डिंग आहे ते फ्रेश होते, अगदी छान होते. गैरसमज दूर झाल्यामुळं एक मळब तुमच्या नात्यावरचं हटते आणि चुकीच्या पुन्हा कुठल्याही एनर्जीच्या प्रभावामुळे हे झालं असेल तर ते सगळं निघून जाते, कारण तुम्ही खूप शांत होताय, पीसफुल होताय, तुम्ही अगदी छान, अगदी खूप छान मूडमध्ये म्हणा, छान मूडमध्ये, छान तुमच्या एनर्जीमध्ये तुम्ही इथं राहताय उद्या तुमच्या येणाऱ्या 24 तासांमध्ये, सॉरी, येणाऱ्या 24 तासांमध्ये तुम्ही तुमच्या ह्या एनर्जीमध्ये राहताय. Thank you, thank you. ही ह्या सर्व रिडिंग्स ह्या टाईमलेस असतात. ज्या 24 तासांच्या मी रिडिंग करते किंवा सगळ्याच रिडिंग ज्या टाईमलेस असतात, ज्यावेळी त्या तुमच्या समोर येतील, तुम्ही जेव्हा ते ऐकाल किंवा तुमच्याशी जे मेसेज रेझोनेट होतील तेच तुम्ही घ्यायचे. सगळे मेसेज काही एकाच व्यक्तीशी किंवा एकाच एनर्जीशी कनेक्ट नाही होणार. जे तुमच्याशी रेझोनेट होत आहेत ते तुम्ही घ्यायचे आहेत, जे नाही होत आहेत ते तुम्ही सोडून द्यायचे. सगळेच मेसेज कनेक्ट करून घेण्याचा काही हे नाही आहे. तर ते मेसेज ज्यावेळेस तुम्हाला रिडिंग समोर येईल त्यावेळी ती तुमच्यासाठी असेल. डिवोशन, समर्पित होत आहे, इथं तर आहेच, तुम्ही अगदी सरेंडर होत आहे, समर्पित होत आहे आणि अगदी तुम्ही मग्न होत आहे. म्हणजे तुमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये, तुमच्या नात्यात, तुमच्या कामात, तुमच्या दिवसभराच्या सगळं, म्हणजे तुमचं जे रुटीन आहे त्या रुटीनमध्ये अगदी अगदी मग्न होत आहे, अगदी स्तब्ध होत आहे आणि तुमच्यावर खरंच श्रीकृष्णांचा तर आपल्यावर खूप आशीर्वाद आहे, खूप ब्लेसिंग्स आहेत, आपण बघितले कालच्या रीडिंगमध्ये आणि ते तुमच्यावरही खूप आहेत. ह्या सगळ्या हे कार्ड्स आले की नाही असं खूप, ते कार्ड्स बघितल्यावरच खूप पीसफुल वाटते, खूप शांत वाटते. म्हणजे ना कुठलाही स्ट्रेस नाही आहे, चिंता नाही आहे, मन कुठलंही म्हणजे उथळपुथळ जी आहे ती नाही आहे. अगदी शांतपणे तुम्ही तुमच्या कामात आणि तुमच्या ह्याच्यामध्ये मग्न आहात, व्यस्त आहात, तुम्ही व्यस्त तर राहणार आहात, पण एकदम शांत, अगदी आनंदाने जे आहे समोर ते तुम्ही करताय, एकदम पीसफुली राहताय, स्वतःशी कनेक्ट होताय, स्वतःचं तुमचं जे हे आहे, तुमचं जे काम आहे किंवा तुमचं जे त्या दिवसाचं जे नियोजन आहे ते सगळं नियोजन अगदी पीसफुली, अगदी शांतपणे न स्ट्रेस घेता तुम्ही ते पूर्ण करताय. तुमच्या आयुष्यात प्रेमही आहेच, प्रेमाचं आगमनही तुमच्या आयुष्यात होते आणि येणारे 24 तास अशी ही एनर्जी आहे. तर समर्पित सरेंडरची एनर्जी तर आहेच आणि जे येते त्याची ही एनर्जी आहे. खूप छान एक पॉवरफुल एनर्जी आहे. बघूया तुमच्यासाठी अजून काही मेसेज आहेत येणाऱ्या 24 तासांसाठी. येणाऱ्या 24 तासात तुमची एनर्जी कशी आहे? येणाऱ्या 24 तासांमध्ये माझ्या व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्सची एनर्जी कशी असेल? येणाऱ्या 24 तासांमध्ये माझ्या व्ह्युअर्स आणि फेथ, विश्वास ठेवताय तुम्ही स्वतःवर. मी तुम्हाला हेच सांगितलं, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवताय, अगदी हळवं, छान, उत्साही, आनंदी विश्वास ठेवताय, तुम्ही विश्वास करताय परमेश्वरावर, स्वतःच्या इंट्युशन्सवर, स्वतःवर विश्वास ठेवताय, समर्पित होताय आणि कुठलाही स्ट्रेस घेत नाही आहे, ताण घेत नाही आहे, अगदी रिलॅक्स राहताय. आणि म्हणूनच येणारे 24 तास खूप पॉवरफुल, खूप छान आणि उत्साही तुमच्यासाठी असणार आहेत. Thank you, thank you so much. Stay claim and others in the light the world. हे सगळं, हे जग म्हणजे असं तुम्हाला बरेच वेळा असं वाटेल की हां, हे सगळं जग माझ्यासाठी आहे, हे सगळं हे सुद्धा कमी पडेल, असा इतका आनंद आणि इतका उत्साह तुमच्यात येणाऱ्या 24 तासांमध्ये असणार आहे का मला माहीत नाही, पण मला एकदम असा मेसेज आला आणि मी कनेक्ट झाले. एक उत्साह तुमच्यात येणार, कारण जेव्हा आपण स्ट्रेसमधनं बाहेर येतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होत असतात आणि तुम्ही स्ट्रेसमधनं बाहेर येत आहे, स्वतःशी कनेक्ट होत आहे येणाऱ्या 24 तासांमध्ये. का बरेच वेळा आपण आपल्याशी कनेक्ट न झाल्यामुळे सुद्धा खूप काही गोष्टी हे होतात.
हे काय बघा दोन्ही. <laughs> मी तर तुम्हाला हेच सांगितलं, तुम्ही निसर्गाची खूप एनर्जी म्हणजे अट्रॅक्ट करत होते किंवा तुम्हीही व्ह्युअर्स सबस्क्रायबर्स माझे चॅनलचे सगळे हे निसर्गाशी कनेक्ट होत आहेत, निसर्गाशी अट्रॅक्ट होत आहेत आणि त्याच्यामुळेच हे कार्ड्स आले. जास्वंद आणि मोगरा ह्या दोन्हीही मला खरंच खूप छान ही रिडिंग आहे. ह्या ज्या वेळेला मला मी तुम्हाला एक हे सांगते की तुम्हाला स्वप्नसुद्धा पडेल किंवा स्वप्न तुम्हाला स्वप्नामध्ये मोगरा आणि जास्वंद ह्याचं एक हे तुमच्या म्हणजे वरती चढताना वेल जो आहे जे हे आहे वरती चढताना आणि बहरलेलं असं तुम्हाला दिसेल, कारण तुमची ग्रोथ आहे. जेव्हा निसर्ग अबंडन्स आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात, जेव्हा आपलं हार्ट चक्रा हील होतं त्यावेळेला ह्या असं गोष्टी आपल्याशी होऊ शकतात. स्पिरिच्युअली आपल्याला ते दाखवलं जातं की तुमचा प्रवास किंवा तुमचा जो प्रवाह आहे, तुमचे जी शक्ती आहे ती कुठंपर्यंत तुम्ही चाललेले आहात हे तुम्हाला दाखवलं जातं. तर तुम्हाला असं स्वप्नामध्ये असं दाखवलं जाईल की स्वप्न तुम्हाला पडतायत किंवा पडत असतील तर तुम्हाला हे दाखवलं जाईल. जास्वंद आणि मोगऱ्याची फुलं तुम्हाला खूप अट्रॅक्ट करतील. तुम्ही असं बाहेर गेला फिरायला, पूर्ण जास्वंदाच्या फुलांनी लाल असं हिरवीगार पानं आणि त्याच्यामध्ये लाल फुलं अशी लागलेली ती तुम्हाला अट्रॅक्ट करतील. मोगरा असेल, मोगऱ्याने बहरलेलं झाड आहे, त्याचा सुगंध तो तुम्हाला अट्रॅक्ट करेल. त्याचा सुगंध अट्रॅक्ट करतोच मोगऱ्याचा, पण इतर वेळी आपण त्या ह्याच्यामध्ये असतो, पण येणाऱ्या 24 तासांमध्ये तुम्ही त्याच्याकडे अट्रॅक्ट होणार आहात. तुम्ही त्याच्यात असे पूर्ण त्याच्यात म्हणजे ते नशेत त्या ह्याच्या असं असणार आहे. खूप अट्रॅक्ट म्हणजे असं तुम्हाला आतून खूप छान वाटेल त्या फुलांकडे बघून आणि मन उत्साहित होईल, प्रफुल्लित होईल. Thank you so much. महालक्ष्मींचा आशीर्वाद आहे. <laughs> Thank you, thank you so much. येणाऱ्या 24 तासांमध्ये तुमच्यावर महालक्ष्मींचाही आशीर्वाद आहे. महालक्ष्मींची पूजा प्रार्थना जी तुम्ही करताय आणि तुम्ही जो मला वाटतं येणाऱ्या गेल्या काही ह्याच्यामध्ये तुम्ही महालक्ष्मींचे दर्शनही घेतले असतील. जर कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, कुठेही तुम्ही येणाऱ्या 24 तासांमध्ये किंवा येणाऱ्या 24 तासात तुम्ही महालक्ष्मीला जाणार असाल, गेलेला असाल तरी महालक्ष्मींची कृपा, महालक्ष्मींचाच मेसेज आहे तुमच्यासाठी की त्यांची कृपा, त्यांचे आशीर्वाद सदैव तुमच्याबरोबर आहेत आणि तुमच्या आयुष्यातला स्ट्रेस, ताण, तणाव, तुमचं जे ज्या गोष्टीसाठी जे बर्डन तुमच्या मनावर आहे किंवा जो ताण तुम्ही घेताय ते सगळं तुमच्या आयुष्यातलं कमी होते. तुमच्या आयुष्यात जो येणारा अबंडन्सचा काळ जो थांबलेला होता तो सगळा निघून जातोय. तुमच्या आयुष्यात पैसा, अबंडन्स, हे सुख सगळं येते. हा महालक्ष्मींचा मेसेज आहे. आणि thank you, thank you so much. Reading कशी वाटली मला नक्कीच सांगा. Thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe. Thank you so much. Bye.